नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 18 जून. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये मुंबई, रत्नागिरी, रायगड, ठाणे या पट्ट्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता निर्माण होणार आहे दुपारनंतर. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालना याच्या उत्तर भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात, सार्वत्रिक नाही, गडगडाटी पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस उत्तरेकडून सक्रिय होत जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि लाईक करा. धन्यवाद.